अरे, जो आपल्या भावाचा झाला नाही तो गावाचा काय होणार? मुंबई आणि महाराष्ट्र तर लांब राहिलं.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची Marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
आज पूर्ण मुंबईमध्ये चर्चा चालली है. पूरी मुंबई में दीवार पिक्चर चल रहा है और सब लोग बोल रहे हैं कि भाई भाई मिलेंगे या बिछड़ेंगे. मला आज या ठिकाणी एवढाच प्रश्न विचारायचा आहे की अरे बाबा, तुमच्या छोट्या भावानं तर नेहमीच मनाचा मोठेपणा दाखवला. तुमचा मुलगा निवडणुकीला उभा होता तेव्हा मनसेचा उमेदवार नाही दिला, परंतु तुमच्या छोट्या भावाचा मुलगा निवडणुकीला उभं राहिल्यावर तुम्ही उमेदवार देऊन त्यांचा पराभव केला आणि ठाकरेंचा पराभव ठाकरेंनी केला हे सुद्धा महाराष्ट्रानं बघितलं. राजसाहेबांनी तर मनाचा मोठेपणा दाखवून उबाठा तुम्ही दवाखान्यात असताना तुम्हाला स्वतः गाडी चालवत ते घरापर्यंत घेऊन आले, पण आपल्या छोट्या भावाचा मुलगा गंभीर आजारी असताना तुम्ही त्यांचे नगरसेवक फोडले. अरे, जो आपल्या भावाचा झाला नाही तो गावाचा काय होणार? मुंबई आणि महाराष्ट्र तर लांब राहिलं. मुंबईमध्ये जेव्हा पूर आला होता तेव्हा हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंना ज्यांनी मातोश्रीवरती एकटे सोडून 5 स्टार हॉटेलमध्ये स्वतःचा वाढदिवस साजरा केला, अरे जो आपल्या बापाचा झाला नाही तो मुंबईचा आणि महाराष्ट्राचा काय होणार आहे? त्यामुळे दोन भाऊ जरी एकत्र येत असतील त्यांना शुभेच्छा. और जब ये भाई हमारे लाडले भाई से पूछेंगे कि हमारे पास ठाकरे आडनाव है, हमारे पास मातोश्री है, हमारे पास सहानुभूति है, हमारे पास गद्दार फिद्दार खंजीर अंजीर है, तुम्हारे पास क्या है? तेव्हा एकनाथजी शिंदे साहेब सांगतील ताठ मानेनं, मेरे पास लाडली बहीण है.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.